गोड बोला, कडू नको.
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
तू बोलू दिलीस तर.
तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या
हार्दिक शुभेच्छा.
आंगन कहा दर्पण बता बचपन का.
खावा खावा, डब्यात ठेवू नको, साठवून ठेवू त्या. पुरी बनायचं काम सुरू झाले आता गाईस.
घ्या, गोड बोला.
आता तू म्हण. So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज पूजा झाली, संक्रांत आहे आज. आणि हे बघा सियान कसे फुलं सजवल्यात. हे फुलं हे फुलं काढले होते, त्याच्यावर फुलं सजवल्यात. हे रिअल फुलं, हे रांगोळीची फुलं. आणि इकडं दीदी बनवाल्या पुऱ्या.
चपाती बनवली होती पप्पांना.
चपाती बनवल्या.
म्हणजे त्यांना जेवायला चपाती बनवली.
आणि नंतर
की मग जरा पोळा भाजीला लेट होईल ना.
हा, मग इकडे ह्याच्या चपात्या करून मग पुऱ्याला लागणार. आणि इकडे मम्मी भाजी बनवायला लागल्या.
भाजी नाही,
तांदळाची भाजी. तांदळाची भाजी.
खिरीसाठी तांदूळ भाजायला लागले.
अच्छा, खिरीसाठी भा- तांदूळ. आणि भाजी कधी करणार? उद्या.
आता लगेच. इकडे पुऱ्या, इकडे भाजी होणार.
बटाटा भाजी आणि पुऱ्याचं इथं काम सुरू आहे आणि खीर पण आहे स्पेशल.
ठीक आहे, तांदूळ.
तांदूळ त्यासाठी भाजून घ्यायला, नंतर जरा जरा चटणी टाकून खीर बनवली. बघा बाहेर नाही आली. इकडं इकडे काय नाही आलात बाहेर? ती लोड आहे, ती बाहेर नाही नसते. ये इकडं. अडण झोपलाय बघा घरात. ए पाय देऊ नको की, या इकडे. अरे नाही, हे तसं पाय देतात का? चावट गेले का नाही? बुबू खाईल की त्याला बाहेर गेले की त्याला घरात बसल्या बसू द्यायचं. आणि इथं बघा सियाचं सुरू आहे ब्लॉक करायचं. सिया पण फोन घेऊन ब्लॉक करायला.
आता अजय बाबा कटेवर सेम काय
थांबले काय? तर इथं अतुल गाडी वॉश करायला सगळ्या. ही नवीन पण गाडी वॉश केली. तर इथं सकाळ सकाळी अनन्यानं रांगोळी काढल्या पूजा करून. बघा इथं पूजा लवकर झाल्या पहाटे, त्यामुळे सकाळीच रांगोळी काढली आहे ना. इथं काढू शकत नाही, काढलं असतं कट्ट्यावर पण काढले असते अनन्यानं. पण आपला तो विहान राजू आहे ना, विहान युहान ओ यो यो आहे ना यो
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
दिवाळीला इथं होती, इथं होती. सिया विस्कटला का नाही? विस्कटला.
सगळं असं त्याचं भाजीच बनवून टाकले.
काय केलं?
व्हाईट आणि ग्रीनची भाजीच बनवून टाकली.
असं विस्कटतोयस आणि नाही म्हणतोस होय? विस्कटत नाहीस.
छोटा डॉन के सामने अच्छे अच्छों का पेशाब छूट जाता है.
हे बघा आता विहान काय पोरगी काय मेहंदी काढायला रडते, मग जराशी काढायची आपली.
तर जेवायला गाईस इथं बदाम काजू पिस्ता आहे बहुत सस्ता. खिरीसाठी तयारी सुरू आहे इथं. आणि इकडं स्टडी करायला आहे ही इसकटून सगळं. हे असं इसकटून स्टडी कोण करतंय? हा मी करतोय म्हण की मी.
आपण
तर तीन पुरी पुऱ्या बनवा लागल्यात गाईज. नेऊ द्या. आमच्या पुऱ्या बनायचं काम सुरू झाले. आमचं खायचं काम कधी होणार काय माहित आता. तर पुरी बनायचं काम सुरू झाले आता गाईज. आता वाजल्यात अकरा. अकरा नाही, साडेबारा वाजले, बारा वाजल्यात. आता हे पुऱ्या आता लागल्यात. सकाळपासून कामच सुरू होते.
बारा म्हणजे बाकी सगळा स्वयंपाक झाला ना.
स्वयंपाक झालाय, फक्त पुरी बाकी आहे ना. तर पुरी करणार मग पुरी पुरी खीर भाजी झाली, फक्त पुऱ्या राहिल्यात. आता पुऱ्या पटपट होणार आणि पुऱ्या झाल्या की मग खाणार. त्याने काय पुऱ्या करायला आले? पुराचं काय काम येतं पुरीमध्ये? चल पुरीमध्ये पोराचं काय काम? पुऱ्या आता आम्ही जेवायला बसलोय. पुरी भाजी आणि कढी पांढरी, हा खीर खीर खायला. सो या तुम्ही पण इथं. अतुल आणि मम्मी पण बसल्यात. आम्ही तिघं बसलो जेवायला. या जेवायला. काय छोट्या मुली आल्यात बघा तिळगुळ द्यायला. विहान पण बसलाय हावर.
आज विहान शांत.
सिया तू पण दे. एक एक वाटा आहे. कशा हे दिवस परत येत नाहीत गाईज.
हे छोट्या छोट्या कन्या कधी मोठ्या झालेल्या कळत नाही.
आणि इकडं विहानला पण द्या कोण तर
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
म्हण.
म्हण ना.
हा, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हा.
ठेवतोय.
<laughs> ठेवतोय.
तिळगुळ घ्या बरोबर इथं दे मम्मीला.
थोडंसं दे, थोडं थोडं थोडं. हा. <laughs> हा, गोल कर मला, असं गोल करायचं. हा दे थोडं सांडले थोडं थोडं.
हे जरा लय गेले.
हा बस. हा तोंडात टाक मला.
हा.
हा तिळगुळ घ्या गोड बोला. हं, खा मला तोंडात टाक टाक तोंडात. हं. हं. या गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड बोला, गोड बोला.
हा. बोला.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
एवढा काय
या आमच्या इकडं हा.
या होय गे. या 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 या.
अरे बापरे, साडी तर छान दिसायला आल्या पायलला. थांब. तिळगुळ घ्या गोड बोला.
सगळीजण कसे नटून आल्यात. हेच होते छोटे छोटे, ते आता केवढ्या हायटेड झाले सगळ्या. हम्म?
तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ घे गोड बोल.
तिळगुळ घे गोड बोल.
तिळगुळ घे गोड गोड.
ठीक आहे, तिळगुळ घे गोड बोल.
तिळगुळ घ्या गोड बोला. धरा.
अनु,
दादा.
हम्म.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
अरे दोघींच आता कोणा कोणाला देऊ? हा, तिळगुळ घे गोड बोल, तिळगुळ घे गोड बोल.
खुशबू.
अरे राहू दे, अरे दे. तिळगुळ घे गोड बोल.
घ्या, गोड बोला. अजून कोण राहिलं का? ए, मला दिलं कोण राहिलं?
हा, खुशबूची हाईट वाढली की.
अगं, हे बघ, पूजा बघ.
ठीक आहे. तिळगुळ घे गोड बोल.
सेल्फी काढायला लागली.
चला, इथं फोटो सेशन सुरू आहे हा? चला.
मी होतो फोन मी.
पण एवढी मोठी साडी हा, हा, खात जा.
खावा खावा, डब्यात ठेवू नको, साठ- साठवून ठेवू त्या.
दिले की खात जावा. तिळगुळ, हा.
तिळगुळ चांगलाच आहे, खावा. अरे लिपस्टिक बघ जरा म्हटली पूजा.
हा, असं. आणि अं, पूजाची साडी भारी दिसायला लागल्या. नथ, हार एकदम नंबर वन.
ती हिला पण दिला का छोटीला? तिचं नाव काय ग खुशबू?
गुंजन.
गुंजन. किती बारकी होती, मोठी झाले.
गुंजन, गुंजन.
हाईट वाढली तिची पण, आहे ना?
हा. आणि गुंजनचं मी नाव विसरले बघ, खरंच की.
है ना गुंजन. हा, येत होतीस क्लासला छोटीशी आहे बॅग घेऊन. बस गुंजनला बस की का पूजा.
गुंजनला बसव. हा.
हा हा, बस बस तिथं बस.
या, इथे इथे मग गुंजन इथे जागा आहे.
दिले का सगळ्यांना?
तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या
करणार.
हार्दिक शुभेच्छा,
हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
सकाळपासून पाच ते सहा वेळा बोलला असेल.
हार्दिक शुभेच्छा. त्याला आवडले, त्याला पाळ झाले हार्दिक व्हायचं.
कितवीला गेली ग? तिळगुळ घ्या, गोड बोला. बघ की.
उभा.
कानात लावते. बाबा, ह्याला देऊ नका. ए, देऊ नका त्याला, गोड लय.
तिळगुळ घ्या, गोड बोला. गोड बोला. वाट बघायला लागला.
तिळगुळ घ्या. ए, अतुल, माझं घे.
एक काय?
अजय.
थांब दोन मिनिट थांब, ह्यांचं इकडे पाहिलं.
नको मला गोड.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
हा, तिथं हात
गोड बोला, कडू नको.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
म्हणून उद्या पण.
थांब, थांब आता.
चल विहान.
हे
हो, तुझी मान बघ कशी हालते.
हे बघ जरा. तिळगुळ घे गोड बोल. हा.
हे धर, धरा धरा. हा. तिळगुळ घ्या, गोड बोला. धरा अजय. तिळगुळ घ्या, गोड बोला. इकडे या दोघं.
तू बोलू दिलीस तर हा
हा, धर.
घ्या, गोड बोल.
हा, हे घ्या. तिळगुळ घ्या गोड बोला. तू घे तिळगुळ घे गोड बोल.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
तू बोलू दिलीस तर. माझं माझं.
अरे पाय काय हुडकून पडाले काय साडीच्या आत पाय? ए विहान, विहान बोल बोल आता. तिळगुळ घ्या गोड बोला.
आधी मी म्हणणार हा. तिळगुळ घ्या, गोड बोला.
आता तू म्हण.
गोड बोला.
Thank you.
आजचा संक्रांतीचा सण एक नंबर गेला. सो आता भूक लागली, दहा वाजले आता आणि आता आम्ही चाललोय जेवाय. पडते पडते सिया बघा.
विहान,
ए राहू दे, येते थांबवत नकोस. तर गाईज आता आम्ही जेवणार आहे. सो तुम्हा सर्वांना अनेकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सगळेजण काळजी घ्या.
हार्दिक शुभेच्छा.
सो आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ते सांगू असं वाटलं कमी लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमचं वेळ असं जाऊ.
आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
बाय, काळजी घ्या.
गाईज बाय, काळजी घ्या, बाय.